आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
सर्व श्रमिक संघटना अध्यक्ष कॉम्रेड अतुल दिघे, सांगली जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड गोपाळ पाटील, सदस्य महाराष्ट्र राज्य भाऊसाहेब यादव यांच्याकडून पंधरा ऑगस्ट निमित्त देशाची रक्षा करणाऱ्या जवानांना व देशवासियांना सर्व श्रमिक संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वयोश्री योजना यशस्वी करणार राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे. प्रशासनाऐवजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या कार्यकर्त्यांचा पुढाकार. मिरज तालुक्यातील ढवळी येथे आज मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे शिबिर.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
शिबिराचे उद्घाटन मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे यांच्यासह राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, उत्कर्ष खाडे, उपसरपंच सचिन कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेली ही योजना उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राबवली आहे. या शिबिरास वृद्धांचा प्रतिसाद मिळत आहे. मुख्यमंत्री वयोश्री शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख व ढवळीचे सरपंच आकाश गौराजे यांच्या संयुक्त विद्यमानाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी लागणारे अर्ज भरून घेऊन त्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधांची माहिती शिबिरामध्ये देण्यात आली. या शिबिरासाठी आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, डॉक्टर उपस्थित राहून ज्येष्ठ नागरिकांचे अर्ज भरून घेत आहेत. ढवळी गावातील ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेवदादा दबडे यांनी आवाहन केले आहे. मिरज तालुका प्रतिनिधी परशुराम बनसोडे.
शासनाच्या कल्याणकारी योजनांचा सर्वसामान्यांच्या दारी जावे या उद्देशानं शासन आपल्या दारी हा उपक्रम आम्ही मिरज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये राबवत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक यांचे प्रदेशाध्यक्ष किशोरभाई नायकवडी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये या श कल्याणकारी योजना ज्या आहेत या सर्वसामान्यांच्या दारी घेऊन जाण्याचा उपक्रम आम्ही शासनाच्या वतीने आम्ही आमच्या विधानसभा क्षेत्राच्या वतीने राबवलेला आहे. तरी या योजनेचा लाभ प्रत्येक गोरगरीब वंचित घटकातील लोकांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने प्रत्येक गावात एक कॅम्प लावलेला आहे. तरी या योजनेचा लाभ सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचवायचं आम्ही काम करणार आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.